नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं study with Guru या आपल्या चॅनलवरती. तर महाराष्ट्र कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या भरत्या दरवर्षी निघत असतात. तर त्यांची जी आहे ते अगोदर जाहिरात वगैरे काढल्या जाते आणि नंतर जो आहे म्हणजे एक्झामच्या अगोदर, म्हणजे तुमची एक्झाम या या तारखेला असेल आणि तुमचा पेपर कशा पद्धतीचा असेल हे तुम्हाला एक्झामच्या एक 10 किंवा 15 दिवस अगोदरच कळतं. बट ओव्हरऑल सांगण्याचा तात्पर्य हा आहे की जेव्हा जाहिरात निघते तेव्हापासून तुम्ही अभ्यासाला जर लागलात तर तुमचं त्या ठिकाणी बरंचसं कवर होईल आणि चांगल्या पगारावर तुम्हाला परमनंट गव्हर्नमेंट जॉब मिळण्यास मदतगार होईल. त्यामुळे आता एक ओव्हरऑल आम्ही स्टडी केली जी काही महाराष्ट्र वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यामध्ये गट क आणि ड मध्ये भरती निघालेली आहे ना, तर त्यांच्यासाठी कसं आहे, हा 100 प्रश्नांचा पेपर आहे ज्या ठिकाणी 200 गुण आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला काही असं विशेष तांत्रिक वगैरे करण्याची काही आवश्यकता नाही आहे बरं. काही काहींना वाटतं की त्या संदर्भात किंवा त्या पदभरतीसाठी आपल्याला तांत्रिक अभ्यास करावा लागेल, तर तसं काहीच नाही आहे. जनरल असतं जे आपले असतात मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि GK. तर असे 25-25चे डिवायडेशन करून 4 विषय, 100 प्रश्न आणि 200 गुणांसाठी असा हा पेपर सर्व पदांना असतो बरं, आतापर्यंत जेवढे आम्ही पाहिलेत वगैरे. तर आजपासून आपण जे आहे ते या पदांसाठी आवश्यक असे प्रश्न, प्रश्नपत्रिका, MCQ विश्लेषणासहित पाहत आहोत. आजचा हा जो भाग आहे तो पहिल्या क्रमांकाचा भाग आहे. आणि अजून एक महत्त्वाचं, या पदासाठी किंवा क असू द्या ड असू द्या, सर्व पदांसाठी जे काही आवश्यक MCQ हवेत म्हणजेच मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, GK हे सर्व MCQs माझ्याकडे उपलब्ध आहेत. आणि यापैकीच किंवा अशाच टाईपचे रिपीट होणारे सगळ्या महाराष्ट्र सरळ सेवा भरतीमध्ये ते आम्ही सगळं कलेक्टिव्ह काढलेलं आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला हवे असतील मला या नंबरवर काय करा, संपर्क करा, 7620174396. चला पाहूयात पहिला प्रश्न की महाराष्ट्रातील राज्य कृषी बाजार मंडळाची स्थापना वगैरे डॅश वर्षी झाली. तर महाराष्ट्र कृषी बाजार मंडळाची जी काही स्थापना आहे ती जवळपास कधी झाली, 23 मार्च 1984मध्ये. हे नोट डाऊन करून घ्या. आणि अजून एक महत्त्वाचं, हे सगळे जे प्रश्न आहेत ते रिसर्च करून काढलेले आहेत, त्यामुळे नोट डाऊन करून घ्या आणि हे तुम्हाला दिसतील परीक्षेमध्ये. आणि अजून एक सांगायला गेलं तर याची जी काही स्थापना वगैरे आहे तो एक कृषी उत्पन्न कायदा वगैरे आहे, त्या कायद्याअंतर्गत आपल्या महाराष्ट्रामध्ये झाली. सर्वात पहिलं कृषी बाजार वगैरे जर पाहायला गेलं तर ते झालं 1886मध्ये कारंजल कारंजालाडामध्ये, थोडं हार्ड आहे. हे कुठं आहे? हे हैदराबादमध्ये आहे, म्हणजे तेलंगणा, आंध्र प्रदेश वगैरे त्याच्यामध्ये. परत हा जो बाजार आहे तो काय कॉटन म्हणजेच कापूस खरेदी विक्रीसाठी भरण्यात आलेला एक इंग्रजांनी सुरू केलेला बाजार होता. सो नोट डाऊन करून घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं कृषी जी बाजार मंडळ किंवा कृषी उत्पन्न जी काही समिती वगैरे आहे, सर्वात पहिलं जर पाहायला गेलं तर ते कुठं निर्माण झालं तर पतंगनगर म्हणून. ओके, या ठिकाणी सर्वात पहिलं कृषी उत्पन्न बाजार निर्माण झालं आणि ही बाजारपेठ आहे. नोट डाऊन करून घ्या, समिती इथं आणि बाजारपेठ इथं. परत पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र कृषी दिन म्हणून कधी साजरा केला जातो? हे फक्त आपण GKचे पाहत आहोत, बाकी तुम्हाला मराठी, इंग्रजी, परत गणित, बुद्धिमत्ता हे सगळे प्रश्न माझ्याकडे उपलब्ध आहेत बरं MCQ फॉर्मॅटमध्ये, त्यापैकीच येतील किंवा तेच येतील, रिपीट होतील. हे दोन्ही सगळ्या पद्धतीचे आहेत. वेळ न गमावता आत्तापासून तयारीला लागा. तर महाराष्ट्र कृषी दिन म्हणून कधी साजरा करतात? 1 जुलै या दिवशीपासून महाराष्ट्र कृषी दिन म्हणून आपण महाराष्ट्रात साजरा करतो. आणि राहिला प्रश्न याच दिवशी का, तर या दिवशी आपले जे काही वसंतराव नाईक हे जे आहेत ना, यांनाच काय हरित क्रांतीचे जनक आपल्या महाराष्ट्राचे म्हणतात. परत महाराष्ट्राचे ते मुख्यमंत्रीसुद्धा होते काही काळ. आणि राहिला प्रश्न यांचा जो काही जन्मदिवस आहे तो 1 जुलैला आहे आणि हाच दिवस कृषी दिन म्हणून आपण साजरा दरवर्षी करत असतो. आलं लक्षात? परत भारताचे जर पाहायला गेलं हरित क्रांतीचे जनक म्हणतोय ते म्हणजे MS Swaminathan आहेत. जागतिक लेवलवर नॉर्मन बोरलॉग आहेत, ते नोट डाऊन करून घ्या. आणि हरित क्रांती जी आहे ती आली होती 1960 ते 70मध्ये, हे नोट डाऊन करून घ्या. परत पुढे बघा, झोंबी नावाच्या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर झोंबी नावाची कादंबरी आहे आनंद यादव यांची. राहिला प्रश्न प्रो के अत्रे किंवा यांना आपण सिंपल भाषामध्ये आचार्य अत्रे यांना म्हणतो किंवा प्रल्हाद केशव अत्रे हे सगळ्यांना माहीत असतील. तर यांचं एक महत्त्वाचं आत्मचरित्र आहे जे की करेचे पाणी या नावानं ओळखलं जातं. परत विष्णू सखाराम खांडेकर, बरोबर, तर त्यांचं जे आहे ते जवळपास ययाती या नावाच्या कादंबरीला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला. राहिला प्रश्न पु ल देशपांडे, हे खूप हास्यविनोदी वगैरे आहेत. परत यांना पु ल भाई या टोपण नावानं सुद्धा ओळखतात आणि यांनी बटाट्याची चाळ नावाची कादंबरी फेमस आहे. परत त्यांचं आसा आसामी वगैरे ते सुद्धा आहे. तर हे काही महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत, तयारी करा, होऊन जाईल. आणि खूप सारे विद्यार्थी म्हणत आहेत की ऑलरेडी तिथं सिलेक्टेड असतात, तसं काहीच नसतं, फॉर्म वगैरे भरा, मग तुम्हाला कळून जाईल. परत काय दिलं, होमरूल चळवळीला प्रसारासाठी मद्रासमध्ये कोणते वृत्तपत्र सुरू झाले? तर न्यू इंडिया नावाचं वृत्तपत्र हे जे आहे ते ॲनी बेझंट यांनी सुरू केलेलं वृत्तपत्र हे होतं. आता बघा अजून एक सांगायला गेलं तर काय, हे झालं भारताच्या बाबतीत बरं. आणि महाराष्ट्रामध्ये होमरूल चळवळ वगैरे कोणी सुरू केली असा प्रश्न वगैरे आला तर नोट डाऊन करून घ्या, लोकमान्य टिळक. तर हे सगळं थोडं थोडं माहिती असू द्या. या सगळ्या ज्या काही संघटना, ज्या काही घटना झाल्यात आपल्या भारतामध्ये, त्यांची थोडीफार माहिती असू द्या. परत मुंबई प्रांतामध्ये देवदासी प्रथेविरुद्ध कोणी परिषद भरवली? ती म्हणजे विठ्ठल रामजी शिंदे यांनी. तर महर्षी धोंडो केशव कर्वे हे काय महाराष्ट्रामध्ये विधवेशी पुनर्विवाह करणारे पहिले काय होते? समाजसुधारक आपल्या महाराष्ट्रातले होते. परत महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाज स्थापन केला. परत मुलींसाठी पहिली शाळा कधी? 1848 पुणे इथं काढली. हेही नोट डाऊन करून घ्या. आणि अजून पाहायला गेलं तर त्यांनी इशारा, सार्वजनिक सत्यधर्म, परत अजून त्यांची खूप सारी ग्रंथ वगैरे आहेत, ती सुद्धा पाठ करून घ्या. गोपाळ गणेश आगरकर हे काय 1888मध्ये त्यांनी काय केलं? सुधारक नावाचं एक मराठी वृत्तपत्र साप्ताहिक वगैरे काढलं. आणि अजून काय, केसरी व मराठा केसरीचे ते संपादकसुद्धा होते बरं अगोदर, हे 1888च्या अगोदर. आणि केसरी व मराठाचे संस्थापक वगैरे कोण? लोकमान्य टिळक. हे सगळं माहिती असू द्या बरं. परत काय दिलं की मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? तर ती म्हणजे यकृत नावाची. सर्वात लहान जर पाहायला गेलं तर ती कोणती आहे? हायपोथॅल्मस नावाची आहे. ओके, हां, हायपोथॅल्मस नावाची ही ग्रंथी आहे. आणि सर्वात मोठं हाड हे म्हणजे आपल्या मांडीचं हाड असतं, जे की फिमर या नावानं ओळखलं जातं. हे थोडंफार विज्ञानाचं लक्षात असू द्या, कारण का 25 प्रश्न तुम्हाला GKवर विचारण्यात येतील बरं. सो नोट डाऊन करून घ्या. परत काय दिलं की तंबाखूमध्ये असणारं निकोटीन हा घटक आहे. परत मद्यपान आणि तंबाखू हे थोडं लक्षात ठेवा. मद्यपानामुळे नियासिन या जीवनसत्वाची काय कमतरता आपल्याला भासते, हे नोट डाऊन करून घ्या. परत काय दिलं, डिस्कवरी ऑफ इंडिया या टोपण नावानं, सॉरी, हे जे आहे ते पुस्तक आहे ते कोणाचं आहे? पंडित जवाहरलाल नेहरू यांचं. परत महात्मा गांधी यांच्याबद्दल पाहायला गेलं तर माझे सत्याचे प्रयोग नावाचं पुस्तक त्यांचं आहे. परत हिंद स्वराज्य नावाचं सुद्धा पुस्तक त्यांचं आहे बरं, हे सुद्धा नोट डाऊन करून घ्या. आलं लक्षात? जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे व्यक्तिमत्व आहे त्यांच्याबद्दल माहिती अवश्य काढून घ्या. परत भारताच्या राष्ट्रध्वजावरील अशोक चक्र कशाचं प्रतीक आहे? ते गतीचं प्रतीक आहे. आता अजून एक सांगतो, जी काही चार सिंहाची राजमुद्रा आहे ना, ती घेण्यात आली अशोक सम्राटांच्या काळातलं जे काही सारनाथ या ठिकाणी जो विजयस्तंभ आहे त्याच्यावरून स्वीकृती करण्यात आलेली आहे. जो आपले चार सिंहाचं आहे ना राजमुद्रा वगैरे, ती नोट डाऊन करून घ्या. आणि अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे काय की जे आपलं वाक्य आहे सत्यमेव जयते, राष्ट्रीय वाक्य. तर हे जे आहे ते मुंडकोपनिषद यातून घेण्यात आलेलं आहे, हेही लक्षात ठेवा. ओके, हां, परत कुसुमाग्रज या टोपण नावानं कोणाला ओळखतात याचं तुम्हाला कमेंट करायचं आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांनी त्यांनी माझ्याकडून MCQ हस्तगत करून घ्या. खाली माझा नंबर आहे. बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.